0 0 0. झोपले काय सगळी? 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56. एक पण नाही. एक मिनिट. ओके, बघू. कधी कधी होतं आहे प्रॉब्लेम लगेच. बापू बापू, चेतन दादा आपले आले तर चेतन लाईक पण करा. आता आला तच म्हटलं तुम्ही तर लाईव्हला आल्याशिवाय काही थांबत नाही येत, आपल्याला सगळ्याला माहिती. आला तर लाईक पण करून घे पटकन. फर्स्ट लाईक तुमचंच, एक कमेंट एक लाईक तुमचंच पडेल, पडायलाच पाहिजे. 1163. चला, आज खूप व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, शॉर्ट व्हिडिओ. शॉर्ट व्हिडिओ खूप अपलोड केलेले आहेत आणि सगळ्यांनी चांगला सपोर्ट केलेला आहे. चांगले व्ह्यूज गेले त्याला, असं नाही की व्ह्यूज नाही गेले. ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी एकदा बघून घ्या सगळ्यांनी, कारण आज 3-4 तरी अपलोड केलेले असतील बहुतेक तर. 63, 129. चला, सगळ्यांनी फास्ट फास्ट लाईक पण करा आणि कमेंट पण करा. जे पण बोलायला आलेले तर त्यांनी कमेंट करा बिंदास. आपण कमेंट सगळ्यांचे घेतोय, कमेंट सगळ्यांच्या कमेंटवर बोलतोय, असं नाही की कोणाला इग्नोर करतोय, अजिबात नाही. सगळ्यांना रिप्लाय देतोय आणि सगळ्यांचे म्हणणं पण ऐकून घेतोय, कोण काय कमेंट करतंय. कारण कोणी कोणी सबस्क्राईब केलं आहे, कोणी नाही केलं, ते पण सगळ्यांचं बघूया. 250 झाली. जे पण नवीन येतील त्यांनी जर कोणी शॉर्ट व्हिडिओ पाहिले नसतील, कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि शॉर्ट व्हिडिओ पण बघा. लाँग व्हिडिओ पण टाकलेले तर असं नाही की नाही. आणि सगळ्यांनी नक्कीच एकदा विजिट द्या आणि आवडलं तर सबस्क्राईब नंतर करा, असं काय नाही. भाऊ, नाव काय आहे? शॉर्ट व्हिडिओ आज भरपूर टाकलेले, ते शॉर्ट व्हिडिओ सगळ्याला आवडतील असं नाही की, कारण रिअल व्हिडिओ आहे ते, डुप्लिकेट नाही की असे म्हणजे कोणाचे एडिट, कारण आलेले आहेत आपल्याकडे ओरिजिनलच व्हिडिओ आलेले आहेत, अपलोड केलेले आहेत आपण.
कारण इंस्टाग्रामला पण अपलोड केले ते इंस्टाग्रामला पण व्ह्यूज चांगले गेले. ते व्हिडिओ 1 लाख प्लस झालेला आहे. एक दुसरा 50,000च्या आसपास गेलेला आहे, म्हणजे 338. आणि लाईव्हला पण पब्लिक खूप आलेली आहे आज. त्याच्यामुळे जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायचं, कमेंट पण करा, एक सिंगल कमेंट पण करा. नाव सांगा भाऊ, आता नाव माहीत नाही म्हटलं अवघड झालं तुमचं. आपले जुने सपोर्टर आहेत ना चेतन दादा, तुम्ही असं काय करायला लागले? कारण तुम्ही जर असं विचारलं तर कसं लाईक पण करा. त्यांना कोणाला लाईकचं ऑप्शन माहीत नसेल त्यांनी तीन डॉटर जा, तीन डॉटर लाईकचं ऑप्शन आहे, तिथून पण करून घ्या सगळ्यांनी बिंदास, कारण पैसे वगैरे लागत नाही, फ्रीमध्ये होऊन जाते. 197. नवीन कोण आलेले आहेत, कुठून बघताय लाईव्ह ते पण कमेंट नक्की करायचं. नवीन असाल तर कोण कुठून लाईव्ह बघतं हे पण कळलं आपल्याला की कोण जॉईन झालेलं आहे नवीन नवीन, <clears throat> कुठून जॉईन झालेलं आहे. ज्ञानेश्वर मोरे, ओके दादा, तुझे संस्कार तुझ्या आईवडिलांचे दाखवून दिले, धन्यवाद त्याबद्दल. सगळ्यांनी बघा कसे संस्कार दिले तर. ज्ञानेश्वर मोरे नाव तर देवा कसं मस्त ठेवलं आहे, परंतु बोलण्याची अक्कल पाहिजे. जाऊ द्या, <clears throat> जाऊ दे, तुझ्या आईवडिलांचे संस्कार दिसून येते, त्याच्यात काय तुला नवीन आहे. कारण आपली काय लायकी ती दाखवून देते कमेंटमध्ये, त्याबद्दल धन्यवाद तुमचे. <clears throat> कारण असे मला भरपूर भेटतात काय तुझ्यासारखे. <clears throat> कारण या नावाप्रमाणे जर वागलं तर चांगले, पण नावाचा खराब होतोय. लक्ष्मी कांबळे हाय. कारण तुझं नाव एवढं मोठं ठेवलं आहे आणि तू जर अशा कमेंट करतोय म्हणले तर नावाचा खराब आहे सध्या. म्हणजे A to Z videos, A to Z. Hi दादा, Sunil Gawand hi sir, Sunil Gawand Mumbai. Okay दादा, मुंबई म्हटलं तर काय आज सगळे मुंबईमध्ये जल्लोषच चालू आहे की नवी मुंबईपर्यंत तर पोहोचलेला आहे मोर्चा आपला, असं नाही की पोहोचलेला नाही. आत्ता तेच बघत होतो बराच वेळ, पण म्हटलं चला एक लाईव्ह तरी करावं, म्हणजे सगळे आपल्या जागेवर आहेत का कोणी मुंबई पुणेकडले जॉईन होणारच आहे. तर सगळ्यांनी नक्कीच शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आपण सगळे आजचे, म्हणजे आरक्षणाचे सगळ्यांनी नक्की बघा, जे ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी नक्कीच बघा. आणि नवीन जर असेल तर सबस्क्राईब करायला कोणी पण विसरू पण नका, कारण आज बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत मी शॉर्ट व्हिडिओ आरक्षणाचे, परत लोणावळ्यामधले टाकलेले आहेत, पुण्यामधले टाकलेले आहेत, आत्ता वाशीचा पण टाकलेला एक मगाशी, नाही फेसबुक पेजला बहुतेक टाकलेलं वाटतं. <clears throat> शोभा साळवे शेवाळे बोला दादा, बोलतोय सगळ्यांसोबत तर बोलतोय आपण, कमेंट केल्यानंतर तेवढं बोलायला पुन्हा भारी वाटतंय, असं नाही की नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी कमेंट जर केल्या तर सगळ्यांच्या कमेंटचा आपण रिप्लाय नक्की देतोय, असं नाही. त्याच्यामुळे बिंद सगळ्यांनी कमेंट केल्या की मी रिप्लाय सगळ्यांचा देतोय. जे कोणी नवीन असतील त्यांनी कमेंट केलं तरी. जेवण झालं का? हो, जेवण वगैरे झालंय, नंतरच तुमच्यासोबत बोलतोय.
सगळ्यांनी आज भरपूर प्रेम दिले, कारण आपले व्हिडिओ बरेचसे 4000, 5000, काही 2000, काही 3000 असे आहेत. शोभा शेवाळे, तुम्ही सांगोल्याचे आहात का? नाही, सांगोल्याचं नाही, मी बीड महाराष्ट्राचं आहे. मी बीड, कारण लँग्वेज वाटत असेल तशी, पण मी बीडचंच आहे. कारण असे बरेचसे ओळखी होतात ते, असं नाही की ओळखी होतात. आपल्या आसपासचे बरेच जण असतात, कोणी बाहेर गेलेलं असते, कोणी अदर स्टेटला असते. कारण ते ज्यावेळेस ते बघतात ना, त्यावेळेस त्यांना भारी वाटतं, कोणतरी मराठी माणूस बोलतो. कृष्णा दराडे, काय करतो भाऊ? काय नाही दादा, सगळ्यासोबत बोलतोय आणि असंच बोलतो ना. नाही, हटके गेमिंग, जय श्रीराम दादा, जय श्रीराम. तुमचं हटके गेमिंगचं चॅनलचं नाव भारीच दिलं आहे. लाईव्ह यायचं कारण भाऊ काय नाही, सगळ्यासोबत बोलणं वगैरे, सगळे नवीन नवीन भेटतात आहे, सगळे आपले म्हणजे आसपासचे असतात, त्यातून बोलणं पण होतं. NRS comedy show, जेवण झालं का सगळ्यांचं? हां, तेच ना, मग सगळ्यांचंच विचारावं लागेल ना. हटके गेमिंग, ओके. सगळ्यांसोबत बोल म्हणजे आपले सगळे जे सपोर्टर आहेत, जे काही लांब असतात, ते कोणी इकडं असते, ते आपल्या जवळ आसपास असते, ते त्यांच्यासोबत बोलून भारी वाटतं आपल्याला. दररोजचं लाईव्ह करतोच मी. Gajanan Waghmare, good night. Lakshmi Madhardevi Kalubai ज्यांना जत्रा भरली आहे. मांढरदेवी कुठे आहे? कृष्णा दराडे, मला मारेलाला प्रभू श्रीराम, मेरे लाला प्रभू श्रीराम भाऊ. ओके, म्हणजे जेवण झालं का? जेवण वगैरे झाले. सुशील मोरे पायल, सुशील मोरे पायल काय बापू भाऊ, ती खरं फ्यू कोणाची आहे? हटके बीडला कुठं राहतो? बार्शी नाका, बार्शी रोड, सोमेश्वर मंदिर. कृष्णा दराडे, जय श्रीराम दादा, जय श्रीराम. सगळ्यांनी इंस्टाग्रामला फॉलो करा. इंस्टाग्रामची पण ID आपल्या यूट्यूब चॅनलच्या याला प्रोफाईलला लावलेली, तिथून पण सगळे करू शकताय. बिग फॅन प्रभू श्रीराम. ओके दादा, सगळेच फॅन बरोबर. येऊ का मग भेटायला? आता सध्या तर नाही, कारण 3 दिवस जरा गावाला जायचंच आहे, नंतर कधीतरी नक्की भेटू. NRS comedy main monetize on झालं आहे का? हो दादा, झालं आहे, मॉनिटाईज वगैरे झालेलंच आहे, त्याच्यामुळंच चालू आहे. म्हणजे जय श्रीराम दादा, जय श्रीराम भाऊ. हटके गेमिंग का? कृष्णा दरडे, माझी ID soldier 454 आहे, फॉलो करा. ओके दादा. समर्थ कोकण व्लॉगर, जय श्रीराम दादा, जय श्रीराम. गौरव पाटील, हाय दादा, हाय दादा. बोलायचं नाही का? हा, जय श्री कुंभार बोलतोय की मगाशीच कमेंट पण वाचली, जेवण झालं का म्हणून मी बोललो झाले. फॅन नाही होत आहे. शोभा असं, एक मराठा लाख मराठा.
कारण आपलं सगळे तर आता मुंबईमध्येच गेलेलेच होते. काहीतरी विषय तर होणारच आहे, असं नाही की नाही, कारण एवढा मोठा समाज गेलेला आहे. आमचे आता भाऊ पण गेलेला आहे माझा पण. लक्ष्मी कांबळे, साताराबाई काळूबाईची जत्रा भरली आहे. हो, न्यूजला पाहिलंय. संजय गोरकर, जय श्रीराम, जय श्रीराम. सध्या पुण्याला नाही, पुण्याला नाही, गावाकडेच आहे. कृष्णा दराडे, इंडियन आर्मीची जॉब सोडून दिली आणि प्रभू श्रीरामची सेवा करत आहे मी. अरे बापरे. हटके गेमिंग, कोणत्या गावाला जायचं आहे? कोणत्या गावाला? चेतन सुरत. कुठं कोणत्या गावाला नाही जायचं. जय खानदेश. चेतन भाऊ आपले ओल्ड सपोर्टर आहेत सगळ्यात, म्हणजे पहिल्या स्टार्टिंगपासून. आणि कोणी लाईक केलेलं नसेल तर तीन डॉटवर जा, लाईक करा तिथून. सिद्धू फ्री फायर, हाय दादा. जयश्री, तुम्ही दादा तुम्ही मोठे झाला ना, गरीब बरोबर बोलो. नाही, सगळ्यांनाच बोलतोय, काय नाही, असं काही समजू नका. येतो भाऊ भेटायला. ओके, चालतंय. बीडमध्ये कुठे आहेस? आता गावाकडे मी. कृष्णा दराडे. 160, 210. आज पब्लिक पण भरपूर जॉईन होती, असं नाही की नवीन नवीन येत आहे. कोणतं गाव? आंजरसंब्यापाशी मोरगाव आहे दादा. संजय गोरकर, मी अयोध्या कारसेवक, जय श्रीराम. ओके दादा, जय श्रीराम. सुशील गावंड, तुम्ही लागीर झाले जी कार्यक्रमातील ॲक्टिंग अजिबासारखे दिसतं. अरे बापरे, धन्यवाद. अर्जुन गीते, जय श्रीराम दादा. लक्ष्मी कांबळे, काळूबाईचे व्हिडिओ टाकल्या यूट्यूबवर. ओके, नक्कीच बघाल. सिद्धू फ्री फायर, आप क्या बोल रहे हो? हम तो मराठी में बात कर रहे हैं आपसे. आपको शायद समझ में नहीं आती लैंग्वेज, तो क्या करेंगे, प्रॉब्लम होगा कुछ, लेकिन आपको तो समझ ऐसा लगता है. अर्जुन गीते, जय श्री राम, जय शिवराय दादा. सगळ्यांनी लाईक करा, लाईक केलेलं नाही अजून बरेच जणांनी. निलेश गायकवाड, उद्या माझ्या मोठ्या भावाचं दिल्लीमध्ये आर्मी परेड आहे दादा, नक्की बघा. ओके, नक्कीच बघा दादा, बघत असते मी पण. बीडचा आहे संदीप भैया क्षीरसागर, मला त्याचा भाऊ MLA, त्याचा भाऊ आहे मी, मावशीचा मुलगा आहे. कृष्णा दरडे, ओके दादा, चालते. मी पण बीडचा आहे. संदीप भैया क्षीरसागर MLA, त्यांचा भाऊ आहे मी, मावशीचा मुलगा आहे. ओके, इंस्टाग्राम ID दादा, इंस्टाग्राम IDला फॉलो करा नक्कीच. <clears throat> प्रोफाईलला लावलेली यूट्यूबच्या, तिथून नक्की फॉलो करा. बिंदास भेटू, काय अडचण नाही. बीडमध्ये असल्यानंतर भेटायला काही प्रॉब्लेम नाही, नक्कीच भेटेल.
तुमचं गाव कोणतं? मी मोरगावच आहे, मोरगाव. संजय व गानोरकर, आपलं वय 25 आहे असं वाटतंय. जय श्रीराम. 25 नाही पण I guess बरोबर लावला, 2-4 वर्षाचं मागं पुढं होत आहे. 29. जय महाराणा प्रताप. लक्ष्मी कांबळे, मुलगा वार व्हिडिओ टाकला आहे बाबा. ओके, नक्कीच बघाल, काही अडचण नाही. तुम्ही सबस्क्राईब करा, मी पण नक्कीच बघाल तुमचा व्हिडिओ. कृष्णा, अच्छा मी अंबाजोगाई. ओके, अंबाजोगाईचे. अजून कोण कोण असे ओळख होती, त्याच्यामुळे लाईव्ह यायचं कारण असंच असते, कारण आपले ओळखी निघतात आहे, आसपासचे भरपूर असतात, कारण आपल्याला ओळखत असतात काही जण. आणि आपण जर लाईव्ह जर आलं तरच माहिती होते, नाही तर असं माहीत होत नाही. त्याच्यामुळे मी शक्यतो लाईव्हला यायचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळेच मध्ये एक कमेंट वाचेट सोडला हो. कोणती कमेंट आता परत करा, कारण कमेंट पडले असतील त्याच्यात विसरले असेल. परत करा, नक्कीच वाचेल, काय असं काही नाही. कारण कधी कधी होतं आहे आता एकदम जर सनसन कमेंट पडलं तर कधी कधी वरती निघून जाते, नंतर बघणं होत नाही, कारण खालचे कमेंट येत राहतात त्याच्यामुळे विसरले असेल त्याबद्दल सॉरी. नक्कीच वाचेल परत. कोल्हापूरकर कोण आहे का? गणेश शिंदे, गुड नाईट दादा, गुड नाईट. मोरगावमध्ये कुठे राहतात? आता मोरगावमध्येच शिंदेपुरा. मोरगावमध्ये काय आता मोरगाव म्हटल्यावर काय अडचण आहे, गावच असते. गाव छोटं आहे आमचं, लय मोठं पण नाही गाव. संजय भरून आपल्या धर्माचं काम करा, अजून खूप पुढे चाल. ओके दादा, नक्कीच. सगळ्यांनी कमेंट अशा केल्या तर मस्त वाटते. कृष्णा जय श्रीराम. माझ्यासाठी काही काम असेल तर सांगा, कारण मला प्रभू श्रीरामची सेवा करू वाटते. ओके, मी मोरगावमध्येच राहते. कोणतं गाव आहे तुमचं? मोरगाव कोणतं आहे तुमचं? आमचं दुसरं असेल, तुमचं गणपतीचं मोरगाव असेल तिकडं, पुण्याकडलं मोरगाव असेल ना, आमचं मोरगाव दुसरं आहे. निलेश गायकवाड बुलढाणकर आहे का कोणी? आता लाईव्हला जे बघताय त्यांनी कमेंट जर वाचली तर नक्कीच कमेंट कळेल की बुलढाणकर, बुलढाण्याहून कोणी आहे का? आमचं इकडलं बीडकडलं मोरगाव आहे, तुमचं मोरगाव दुसरं. तेच म्हटलं, कारण मोरगाव तर आमचं छोटं मोरगाव आहे. मोरगावचा गणपती म्हणतात तेच तुमचं मोरगाव असेल. जय फ्री फायर. नरेश कोल्हापूरकर कोणी नाही का? कोल्हापूरकर असतील पण रिप्लाय देत नाही, ते नुसते कमेंट बघतात ते. शिंदे, नक्की तुम्ही पण फॉलो करा. इंस्टाग्राम ID आपली Datta yede office आहे, त्याला पण नक्कीच तुम्ही फॉलो करा सगळ्या मुलांनी. दिल तुम दिल के धडकन में रहते हो, रहते हो, रहते हो. <laughs> गाणं बघून आलाय काय की तुम्ही हे करता? सगळ्यांनी इंस्टाग्रामला पण फॉलो केला. इंस्टाग्रामची ID आहे आपली Datta yede official म्हणून. आपलं जन्मगाव माझं हेच गाव आहे, जे आहे ते आहेच, एकच गाव आहे.
इंस्टाग्रामला कोण कोण फॉलो करणार आहे त्यांनी पण कमेंटमध्ये नक्की सांगा. इंस्टाग्रामची लिंक तर लावलेलीच आहे मी. मोनाली बेवफा आहे. मोनाली भाऊ, तुम्हाला चेतन भाऊ बेवफा बोलतात आहे. मिले हो तुम हमसे बडे नसीबों से की. इंस्टाग्राम IDला पण कोण कोण फॉलो करणार आहे त्यांनी नक्की सांगा. शिंदे पूर्वा, तुम्ही आहात का बुलढाणा साईडच्या? काम काय करता? मी जॉब करत असतो, जॉबला असते. संजय, आपलं गाव? माझं गाव बीडच आहे, बीडजवळच आहे. इंस्टाग्राम ID आहे, इंस्टाग्राम ID आहे आपली Datta yede official म्हणून, त्याला पण सगळ्यांनी फॉलो करा नक्कीच. मिर्जाने मुलाने भाऊ कोण? तुमचे कोणता जॉब? बँकेत. चेतन, चेतन म्हणताय तुम्हाला, चेतन बेवफा म्हणताय चेतन. चेतन भाऊ म्हणतात ते बापू. सबस्क्राईब कोणी कोणी केलं नवीन आज, त्यांनी पण एक कमेंट केली तर चांगलं होईल, कारण सबस्क्राईब पण करतात. मला लागलाय खोकला. <laughs> मग एखादी बाटली प्या, नक्कीच राहुल जाईल. 32. दादा, तुम्ही जुन्नरला आले होते का शिवनेरी किल्ला बघायला? हो, शिवनेरी पाहिलेलं आहे दादा मी पण. मुलाने देशी. <laughs> गणेश शिंदे वापर मैं से दारू है, पिकअप लवर आहे. ओके. सोनाली वाहुरे हाय. संजय, नाव सांगावं? दत्ता आहे नाव माझं दादा. चॅनलला पण आहेच की आत्ता तुमचे व्हिडिओ व्हायरल होत नाही पहिल्यासारखं. नाही, कोणते व्हायरल होत नाही, आता चालूच आहे तर एक एक तर चालूच राहते, कारण कंटिन्यू टाकतोय आपण 4-5 4-5 हजार, 3-4 हजार, कोणते एखादं 1-2 हजार, असे काही सगळेच व्हिडिओ व्हायरल होत नसतात आहे. काय होतं ते काही नाहीत होत, काही 3000 4000, काही 5000 होत होते. भाव गावठी कॉमेडी नर्स कॉमेडी शोबद्दल चार शब्द बोला. आता मी ते कॉमेडीचं बघितलेलंच नाही ते, त्याच्यामुळे काय बोलणार दादा मी. सोनाली हुली, काय चाललंय? काय असली कमेंट काय करताय नेमकं काय कळे ना तुमचं. इंस्टाग्रामला पण फॉलो करा ज्यांनी केलेलं नाही त्यांनी, Datta yede official म्हणून आपली ID, त्याला पण सगळ्यांनी नक्कीच फॉलो करा, कारण फॉलोला काही पैसे वगैरे लागत नाही, पेडचं काय नाही ऑप्शन, बिंदास फ्रीमध्येच होतं आहे. एकदा ट्राय करून बघा सगळे. 26.
सोनाली वाहुले आले ना तुमच्या अवकाधीवर तर आलात तुम्ही, नाही का? कारण तू काही नाव जे तुझं नाव दिलेलं आहे त्या नावाचं नसेलच तू एक 6 नंबरच असशील अशी कमेंट केलेली त्याच्यामुळंच. आणि ती कमेंट सगळ्याला शो होत नाही, कारण अशा कमेंट यूट्यूब पण रिकमेंड करत नाही. कारण ते तुझ्या आईवडिलांचे जे संस्कार आहेत सोनाली बाहुले, ते दाखवून दिले काय, कारण कमेंट जे केल्यात, कारण अशा कमेंट फक्त तेच लोक करतात ज्यांना जे आईवडिलांनी आपले संस्कार दिलेले आहेत. कोणाला काय करायचे कमेंट, कोणाच्या लाईव्हला काय करायचे जाऊन, त्याच्यामुळे अशा कमेंट तुमच्या आईवडिलाचे संस्कार तर त्याच्यात दिसून येतात आहे, असं नाही. एकदा काय कर, आता तू बोललंसच आहे तर एक आईवडिलाला समोर घेऊन म्हणून मला हे काय शिकवलं म्हणायचं, नेमकं असं शिकवलं का बोलायचं, हे एकदा समोर ठेवून बघ आणि मग नंतर अशा कमेंट करायचं. नक्कीच करायचं, काय अडचण नाही. <clears throat> कारण कमेंटला काय कमेंट तर करायला कोणी पण करतच आहे, पण त्याच्यात तुझ्या आईवडिलाचे सगळे संस्कार दिसून आले, कारण तुला काय शिकवलं, तू बोलतोय काय, त्याच्यातून पण कळतंय सगळं. असंच बोलत जा, काय ना तुझी प्रगती चांगली होईल. संजय गोरकर, एखाद्या मराठी सिरियलमध्ये काम करा. ओके. अक्षय झांडे, काय बाबा एकदम निवांत. शिंदे गुरु, तुम्ही फॉलो बॅक करणार का? हो, सगळ्याला फॉलो बॅक करतो मी. खोल खोली त्यात बसला खेकडा, जातो भाऊ आमचे मनातील आकडा. अरे बापरे, मुलांनी सोनाली जरा लाज ठेवा दादा. ते अरे ते सोनाली म्हणजे काय ते ओरिजिनल ID नाही त्यांची, ते डुप्लिकेटच असतात. असले फालतू जण असतातच कोणी कोणी कमेंट करायला. असे काय बाबा काय चाललं, एकदम मस्त दादा, ब्लॉक करून टाका. जाऊ दे, त्यांना काय महत्त्व द्यायचं नसतं. जे आपल्या लाईव्हला थोडा वेळ देतात आहे, त्यांना त्यांचे संस्कार दाखवायचे असतात सगळ्याला, त्याच्यामुळं ते बोलत असतात. अक्षय जाडे हाय दादा. सोनाली तू एक बापाचा नाहीस. जाऊ दे, कितीचं का असं आपल्याला काय करायचं आहे, त्याची त्याची असते, ते कमेंट करतात ते त्यांना. तसे आता कमेंट ऑप्शन सगळ्यालाच ओपन आहे, त्याच्यामुळे ज्याचे त्याचा रिप्लाय असते, परंतु <clears throat> त्याचा ते वेळ काढून तेवढं सगळं बोलतोय म्हटलं, त्याला शिक्षणच तसं दिलेलं आहे, त्याच्यामुळे जाऊ द्या. मला नाही बा अक्षय बहुतेक तुम्हाला मी ओळखतोय. ओके. संजय गरकर, अरे एकदा रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी दादा, चोपर शुभरात्री. अर्जुन गीते तो हाय. हा तेच अक्षय झाली नाही. <laughs> चेतन थांबतात आहे, चेतन कुठत नाही, चेतन तुमचीच वाट बघत नाही. सगळ्यांनी इंस्टाग्राम IDला फॉलो करा, जे पण करेल त्याला फॉलो बॅक देतच आहे आपण, कोणालाच असं करत नाही. कारण गौरव पाटील लोकांनावर लक्ष नाही द्यायचं. ते तर आहेच की कोणाला एवढा टाईम नाही की त्यांना एवढं लक्ष द्यायला. ते फालतू लोकांना कोणाला वेळ नसते, कारण त्यांना वेळ असते. बालाजी लॅआउट.
मुलांनी तू काय मुलांनी ते काय मुलगी नाही दादा, मुलगा आहे. चॅनल मॉनिटाईज झाले आहे का? हो, चॅनल मॉनिटाईज झालेले आहे. आत्ता पाठीमागल्या आठवड्यातच झालेले मॉनिटाईज. माझा अरे तुला तुझा आवडता पदार्थ दिसतोय, तू खाजा दररोज संध्याकाळ सकाळ 3 टाईम खाजा, कारण आम्ही माणसं आहे तर तू माणूस नाही. येणारेच कॉमेडी शो. अरे कोणाला काय बोला नक्की त्याची काय लायक आहे ते दाखवत आहे. जाऊ द्या. पेमेंट किती भेटते सध्या तर अजून तर काय नाही पेमेंट वगैरे, कारण लगेच लगेच कसं पेमेंट भेटणार नाही का? होईलच की काय नाही काय चालू, त्याच्यात काय असते. कारण असे लोक असतात ते महाग खेळ वाढणारे काही जण, म्हणजे बॅड कमेंट करतात, येऊन काहीतरी वेगळंच बोलतात. तसे लोकांची कमी नाही आपल्या महाराष्ट्रात तर कमी नाही, भरपूर लोक आहेत तसे फालतू, म्हणजे काहीतरी कमेंट करायचे, कोणाला काहीतरी बोलायचं, त्याच्यातच त्यांची जिंदगी जाणार आहे सगळी. सोन्याचं एक खास आहे का बहुतेक तर असं ना कुठंतरी जाऊन काहीतरी केलेलंच असेल, कारण असे लोक आपल्या इकडे भरपूर आहेत. कारण ते त्यांची लायकीच ती असती की दुसऱ्याच्या लाईफला जाऊन काहीतरी बोलायचं, काहीतरी बॅड कमेंट करायची, ते त्यांना दाखवून ते सोनालीच्या लग्नात डुक्करावचा बाजा दत्त हो माझी जान दत्त. <laughs> रोहित जाधव, तुम्ही पण नवीनच लाईक करून घ्या दादा आणि सबस्क्राईब पण नक्कीच करा. अक्षय बोलना आहे, बोला अक्षय दादा बोलतातच आहे, असं नाही. जे पण नवीन असतील त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा नक्कीच. रोहित नवीनच आलाय वाटतं, तुम्ही लाईक करून घ्या. 3 डॉटरचा 3 डॉटर लाईकचं ऑप्शन आहे, तिथून लाईक करून घ्या नक्कीच, एक सिंगल लाईक आणि कमेंट. श्रीराम प्राण प्रतिष्ठा झाली याबद्दल थोडं छान बोला, छान वाटेल. ते तर सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे की सगळे आतुरतेने वाट बघत होते आणि ते पण 500 वर्ष, किती वर्ष, ते बरेच वर्ष झाले ना, 500 वर्ष म्हणजे काय कमी नाही. एवढे दिवस सगळे वाट बघत होते म्हटले तिथं सगळ्याला आनंद झालेलाच आहे त्याचा, त्याच्यात तर काही शंकाच नाही. ते होणं पण गरजेचंच होतं. रोहित जाधव नक्की भाऊ करणार ना. ओके दादा, तुमचं सगळ्यांचं असंच प्रेम जर राहिलं तर आपण नक्की पुढे जाऊ की काहीतरी करूच, असं नाही की काहीच नाही. मला मटन खाने के बाद खाया हमने पान, दत्ता भाऊ मेरी जान. मुलाने दादाला तर काही कमेंटला चॅलेंज नाही, कारण त्यांच्याकडे सगळी शेरोशायरीच आहे, विशेष नाही कमेंटला त्यांच्या, कारण त्यांची कमेंट विकत घेतली तरी तेवढी किंमत होईल त्याची कितीतरी. कमेंटला चॅलेंज नाही त्यांना. आणि आठवतं तरी कसं एवढ्या टायमिंगमध्ये काय माहिती, कारण एवढा टाईम पण नसतो की आठवायला, लगेच पटपट कमेंट येतातच.
चेतन जानू, चेतन भाऊ आहेतच की. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. लाईक नसेल केलं तर लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तरी पण करून घ्या. गौरव पाटील, गुड नाईट दादा, गुड नाईट. चला दादा, मी पण झोपतो आता. जवळपास 10:45 वाजले आता. वेळ पण झालेलाच आहे आता. थोडं न्यूज पण बघावं लागेल. न्यूजवर थोडं ते हे पण येणार होते आज, काहीतरी शिष्टमंडळ येणार आहे, ते पण बघू सगळे. काय नेमकं म्हणणं आहे ते पण बघायचंच आहे. इंस्टाला फॉलो बॅक केलं नाही दादा. बघतो दादा, कारण काय झालेलं आहे, एक दोन व्हिडिओ चांगले रँकमध्ये ट्रेंडिंगला पडलेले, त्याच्यामुळे ते बरेच फॉलो येतात, त्याच्यामुळे त्याच्यात हे होतं. एकदा काय कर, अनफॉलो कर आणि फॉलो कर, नंतर फॉलो बॅक देतो नक्कीच मी. दिंडोली. चला मुलांनी गुड नाईट. Chetan Patil good night. सगळ्यांना गुड नाईट. जय शिवराय. भेटू नंतर नेक्स्ट लाईव्ह. उद्या दिवस सुट्ट्याच आहेत आता. उद्या झेंडावंदने जायचे सगळ्याला लवकरच, त्याच्यामुळं थोडं लवकर झोपलेलंच बरं होईल. चला भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला सगळ्यांना. प्रभू राम आले साक्षात अयोध्येत आणि द्वारका दत्ता माझ्या धडकन सारखे. सलाम तुम्हाला. चला good night, sweet dream, take care. आम्ही अयोध्येचा 1992चा कारसेवक आहे. आपण प्रतिष्ठाबद्दल छान बोलले, मनापासून धन्यवाद. Arjun Gite good night, good night सगळ्यांना. चला भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. सगळ्यांना गुड नाईट. झोप आली मला पण आज. 26 जानेवारीच्या रामनवमी शुभेच्छा तुम्हाला पण सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या. सॉरी. नाव घे, नाव घे. आता चेतन भाऊ तुमचं नाव घ्यायला काय तुम्ही पोरगी का? नाव घे, नाव घे. रचना काय पण नाव घे नाही घ्यायचं. चला good night, sweet dream, take care सगळ्यांना. जय शिवराय. भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट.